शेतकऱ्यांसाठी राज ठाकरे यांचा दणका. शेतकऱ्यांना मदत देता की जाता, राज ठाकरेंचा सरकारला सवाल. पाहूया राज ठाकरे नेमकं काय म्हणाले. आज राज्यातील शेतकरी राज ठाकरे यांना भेटण्यासाठी गेले होते. पीक विमा, दुष्काळी मदत, कर्जमाफी या विषयांवर चर्चा झाली. शेतकऱ्यांनी आपली व्यथा राज ठाकरे यांच्याजवळ मांडली. भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी हे चार पक्ष एकाच माळेचे मणी असून राजसाहेब तुमचाच पक्ष आम्हाला न्याय देऊ शकतो, अशी भावनिक साथ शेतकऱ्यांनी राज ठाकरे यांना घातली. त्यावर राज ठाकरे यांनी प्रतिक्रिया देत भाजपसह राष्ट्रवादी काँग्रेस, सेनेची चांगलीच जिरवली. शेतकऱ्यांसाठी कोणतीही मदत करताना ती सर्व शेतकऱ्यांना का भेटत नाही याची मला खंत वाटते. राज्यात दुष्काळ पडला असून यांना मात्र फोडाफोडीमध्येच रस आहे. शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा प्रश्न असेल, कर्जमाफीचा प्रश्न असेल, त्यावर साधा एक आमदार किंवा खासदार आज बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांनो, तुम्ही देखील आपण कोणत्या प्रतिनिधीला निवडून देतोय याचं पण आपल्याला भान असलं पाहिजे, याचा विचार आपण केला पाहिजे. एकदा मनसेला सत्तेत आणा, एकदा मनसेचा मुख्यमंत्री सत्तेत आणा आणि मग बघा, कारण आपल्याला चुका आपल्या भोवत आहेत. या राज्यकर्त्यांची मस्ती उतरवायची असेल तर ती मतदानातून उतरावी लागेल, असं भावनिक आव्हान देखील राज ठाकरे यांनी शेतकऱ्यांना केलं. याबद्दल तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.